नमस्कार. तलाठी भरती असो किंवा इतर कोणतीही सरकारी सेवा परीक्षा, अभ्यास कसा करायचा, कुठून सुरुवात करायची, ह्या विचारानेच डोक्याला ताप होतो, नाही का? पण आता काळजी करायचं काहीच कारण नाही. आज आपण प्रत्येक विषयाचा बारकाईने विचार करून एक अगदी स्पष्ट, ठोस योजना तयार करणार आहोत. चला तर मग आपल्या तयारीला एक पक्की दिशा देऊया, जेणेकरून परीक्षेच्या दिवशी आपला आत्मविश्वास एकदम जबरदस्त असेल. चला, सरळ मुद्द्यावर येऊया. आपल्या सगळ्यांच्या मनात एकच मोठा प्रश्न आहे. फक्त परीक्षा पास नाही व्हायचंय, तर खरंच टॉप करायचंय. तो जो एक जादुई आकडा आहे ना, 90पेक्षा जास्त प्रश्नांचा, तो आपल्याला गाठायचा आहे. तर आज आपण तेच बघणार आहोत की तो आकडा कसा गाठायचा, अगदी सोप्या टप्प्याटप्प्याच्या नियोजनाने. एक गोष्ट आपण सगळ्यांनी मनात पक्की करायची आहे. आपलं ध्येय फक्त कट ऑफ पार करणं नाहीये, तर त्या पलीकडे जाऊन एक मोठा स्कोर उभा करायचा आहे. आपण 100पैकी 90पेक्षा जास्त गुण मिळवण्याचं लक्ष ठेवतोय, मग आपली पार्श्वभूमी कोणतीही असो. हीच मानसिकता आपल्याला यशाच्या त्या खुर्चीपर्यंत घेऊन जाईल आणि हीच गोष्ट यशस्वी उमेदवारांना इतरांपेक्षा वेगळं ठरवते. तर मग तयार आहात? चला तर थेट उडी घेऊया आपल्या पहिल्या आणि माझ्या मते सर्वात जास्त गुण मिळवून देणाऱ्या विषयात, मराठी व्याकरण. हा फक्त एक विषय नाहीये, तर आपल्या संपूर्ण स्कोरचा भक्कम पाया आहे आणि आपण हा पाया एकदम मजबूत करणार आहोत.
आणि मराठी व्याकरणाची सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? कमी वेळेत जास्त परिणाम देणारा हा विषय आहे. इथे बघा, रोजचा फक्त एक तास पुरेसा आहे. अहो, ही आपली मातृभाषा आहे, त्यामुळे आपल्याला एक नैसर्गिक फायदा आहेच की. चला तर या संधीचं सोनं करूया आणि 25 पैकी 25 गुण मिळवण्याचं लक्ष ठेवूया. हे 100% शक्य आहे.
आता मराठीमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवायचे कसे, त्याची ही बघा रणनीती. सगळ्यात आधी मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक आपल्या अभ्यासाच्या टेबलवर असायलाच हवं. लेखक आणि त्यांची पुस्तकं यावर हमखास प्रश्न येतात, त्यामुळे त्यावर विशेष लक्ष द्या. शब्दसंग्रह एका रात्रीत तयार होत नाही, म्हणून रोज थोडा थोडा सराव करा. आणि तयारीला एक वेगळी धार देण्यासाठी MPSCच्या जुन्या प्रश्नपत्रिका नक्की सोडवा. असं केलं की आपण इतरांपेक्षा दोन पावलं पुढे राहू.
ठीक आहे, आता वळूया त्या विषयाकडे जो अनेकांना एका मोठ्या डोंगरासारखा वाटतो, इंग्रजी. मला माहिती आहे ही भीती खरी असू शकते, पण मी एक गोष्ट नक्की सांगते, योग्य हत्यारं आणि योग्य रणनीती वापरून आपण हा डोंगर नक्कीच पार करू शकतो. आपण इंग्रजीला आपली ताकद बनवणार आहोत.
इंग्रजीसाठी आपल्याला थोडा वेगळा दृष्टिकोन ठेवावा लागेल. इथे आपल्याला जास्त वेळेची गुंतवणूक करावी लागणार आहे, साधारणपणे 3 तास. विशेषतः ज्यांना इंग्रजी अवघड वाटतं त्यांच्यासाठी हा वेळ खूप महत्त्वाचा ठरू शकतो. आपलं ध्येय आहे 25 पैकी 22पेक्षा जास्त गुण मिळवणं आणि ही वेळेची गुंतवणूक आपल्याला त्या लक्ष्यापर्यंत नक्कीच पोहोचवेल.
आता इंग्रजी व्याकरणाचा कोड क्रॅक करण्याची सगळ्यात भारी ट्रिक सांगते. ही एक सोपी दोन टप्प्यांची पद्धत आहे. कोणतीही एक संकल्पना शिका. समजा टेन्सेस शिकलात आणि ते शिकून झाल्यावर लगेचच त्याच दिवशी त्यावरचे जुने प्रश्न सोडवा. उद्या नाही, पुढच्या आठवड्यात नाही, तर लगेच. जेव्हा आपण संकल्पना आणि सराव यांची सांगड घालतो, तेव्हा ते ज्ञान कायमचं पक्कं होतं.
ही आहे इंग्रजीमध्ये यशस्वी होण्याची आपली रोजची योजना. वोकॅब किंवा शब्दसंग्रहासाठी रोज किमान 45 मिनिटं. हा नियम मोडायचा नाही. M. J. Shaikh सरांचं पुस्तक आपला मार्गदर्शक म्हणून वापरायचं. आर्टिकल्स, टेन्स आणि स्पीच यांसारख्या महत्त्वाच्या घटकांवर जास्त फोकस करा, कारण त्यावर प्रश्न जास्त येतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरी 20 गुणांच्या खाली जायचं नाही. आपलं लक्ष यापेक्षा मोठं आहे, पण ही आपली सेफ्टी लाईन आहे.
आजच्या या संपूर्ण चर्चेतून जर एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर ती ही आहे. स्क्रीनवरचं हे वाक्य सगळं काही सांगून जातं. कोणत्याही विषयात यशस्वी होण्याचं रहस्य काही गुंतागुंतीचं नाहीये. संकल्पना समजून घ्या आणि लगेच जुन्या प्रश्नपत्रिका सोडवून स्वतःला तपासा. हाच आणि फक्त हाच यशाचा सुवर्ण नियम आहे. चला, आता त्या महासागराला सामोरं जाऊया. सामान्य ज्ञान. मला माहिती आहे, हा विषय म्हणजे समुद्राचं पाणी पिण्यासारखं वाटू शकतं. पण काळजी करू नका, आपण अख्खा समुद्र एकाच वेळी नाही पिणार. त्याऐवजी आपण त्याचे छोटे छोटे सोपे ग्लास बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
या विषयात आपलं लक्ष परफेक्ट होणं नाही, तर स्मार्ट होणं आहे. 25 पैकी 25 मिळवणं खूप अवघड आहे, म्हणून आपण 20पेक्षा जास्त गुण मिळवण्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. आणि योग्य नियोजनाने हे लक्ष नक्कीच आवाक्यात आहे. यासाठी आपल्याला रोज 3 तासांची गुंतवणूक करावी लागेल. बघूया हा वेळ कसा वापरायचा.
या विषयावर प्रभुत्व मिळवण्याची किल्ली म्हणजे याचे तीन आधारस्तंभ समजून घेणं. पहिला, सामान्य अध्ययन, म्हणजे इतिहास, भूगोल, राज्यघटना. दुसरा, स्टॅटिक जीके, म्हणजे अशी माहिती जी कधीही बदलत नाही. आणि तिसरा, जो सतत बदलत असतो, चालू घडामोडी. आपल्याला प्रत्येक भागासाठी एक वेगळी रणनीती वापरावी लागेल.
तर मग या विषयाला सामोरं जाण्याची स्मार्ट पद्धत काय आहे? एका वेळी फक्त एका विषयावर लक्ष केंद्रित करा. समजा इतिहास घेतला तर तो पूर्ण आत्मसात केल्याशिवाय दुसऱ्या विषयाकडे वळू नका. यासोबतच चालू घडामोडींना आपल्या रोजच्या दिनक्रमाचा भाग बनवा. आणि राहिला प्रश्न स्टॅटिक जीकेचा, ते आपण परीक्षेच्या जवळ आल्यावर करू. हे म्हणजे एका वेळी एक वीट रचून भक्कम इमारत बांधण्यासारखं आहे, जेणेकरून गोंधळ होणार नाही.
आणि आता आपला शेवटचा विषय, आणि हा म्हणजे खराखुरा जॅकपॉट आहे. मराठी व्याकरणाप्रमाणेच इथेही आपल्याला पैकीच्या पैकी गुण मिळवण्याची संधी आहे. हो, मी अंकगणित आणि बुद्धिमत्ता याबद्दलच बोलत आहे. हा तो विषय आहे जिथे सराव आणि अचूकता आपल्याला सर्वाधिक गुण मिळवून देतात.
या विषयात यशाची किल्ली अगदी सोपी आहे. रोजचा न चुकता केलेला सराव. 3 तासांची ही गुंतवणूक आपल्याला 25 पैकी 25 गुण मिळवून देऊ शकते. हे स्वप्न नाही, तर योग्य प्रयत्नांनी मिळणारा हा निकाल आहे. फक्त सातत्य, रोजचा सराव महत्वाचा आहे.
पण हे 3 तास वापरायचे कसे, तर तेही स्मार्टपणे. सिंहाचा वाटा म्हणजे जवळपास 2 तास अंकगणिताला द्या, कारण खरी आव्हानं तिथेच असतात. उरलेला 1 तास आपण बुद्धिमत्तेसाठी वापरू शकतो. आपली ऊर्जा तिथेच लावा जिथे तिची सर्वात जास्त गरज आहे.
या विषयासाठी कोणतंही गुपित नाही, कोणताही शॉर्टकट नाही आणि कोणतीही जादूची कांडी नाही. यशाचा फक्त आणि फक्त एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे रोजचा सराव. सराव, सराव आणि फक्त सराव. आपण सोडवलेलं प्रत्येक गणित, आपण दिलेला प्रत्येक तास थेट आपल्या अंतिम गुणांमध्ये भर घालत असतो.
ठीक आहे, तर आत्तापर्यंत आपण सगळे तुकडे जोडून पाहिले आहेत, प्रत्येक विषयाचं विश्लेषण केलं आहे. आता वेळ आली आहे शेवटच्या आणि निर्णायक टप्प्याची, या सगळ्या तुकड्यांना जोडून यशाची एक अजेय रणनीती बनवण्याची.
हे आहे आपल्या यशाचं ब्लू प्रिंट, अगदी स्पष्ट. मराठीवर प्रभुत्व मिळवण्यासाठी 1 तास, इंग्रजीचा डोंगर सर करण्यासाठी 3 तास, सामान्य ज्ञानाचा गड जिंकण्यासाठी 3 तास आणि अंकगणित बुद्धिमत्तेत पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी 3 तास. हे फक्त वेळापत्रक नाही, हे आपल्या यशाचं बांधकाम आहे.
हो, हे दिवसाचे एकूण 10 तास होतात. मला कल्पना आहे, ही एक मोठी गुंतवणूक आहे, पण यशाच्या शिखरावर पोचण्यासाठी एवढी मेहनत आवश्यक आहे. अर्थात जर आपला एखादा विषय आधीच पक्का असेल तर हा वेळ आपण 7 ते 8 तासांवर आणू शकतो. महत्त्वाचे तास नाहीत, महत्त्वाचं आहे सातत्य, रोज न चुकता. तिथेच तर खरी जादू घडते. तर मग या सगळ्याचं सार काढायचं झालं तर यशाची रेसिपी काय आहे? यात फक्त 3 सोप्या पण शक्तिशाली गोष्टी आहेत. 1, संतुलित दैनंदिन योजना, सातत्यपूर्ण सराव आणि जुन्या प्रश्नपत्रिकांचा स्मार्ट वापर. बस, कोणतीही चलाखी नाही, कोणताही शॉर्टकट नाही, फक्त एक सिद्ध यशस्वी रणनीती. तर आता आपल्यासमोर आराखडा तयार आहे. प्रत्येक टप्पा, प्रत्येक तास, प्रत्येक विषय आपल्यासाठी मांडला आहे. आता फक्त एकच महत्त्वाचा भाग उरला आहे, आपली तयारी आणि आपलं समर्पण. मग सांगा, आपण आपलं यश घडवण्यासाठी तयार आहोत का? अभ्यास करत रहा, यश आपलंच आहे.